सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण जो अनुभव बघणार आहोत तो खूप हृदयद्रावक आहे. ज्यावेळेस मी हा अनुभव ऐकला त्यावेळेस मला खूप वाईट वाटलं आणि डोळ्यातून नकळतपणे अश्रू देखील आले. खरंच खूप शिकण्यासारखं आहे आणि खरंच स्वामींची सेवा केल्यानंतर काय मिळतं या अनुभवातून आपल्याला हेच कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्तांनी बघावा. चला तर मग वेळ न लावता आपण या ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या जीवनातील सर्व काही दुःखमय कहाणी तुमच्यासोबत शेअर करत आहे. माझ्यामुळे एक जरी सेवेकरी घडला तरी माझ्यासाठी खूप आहे. या हेतूनीच मी हा अनुभव आज येथे शेअर करत आहे. मी माझं नाव गाव नाही सांगू शकत, कारण काही भावनिक संबंध आहे, त्यामुळे मी येथे खुला करू शकत नाही. स्वामी भक्तांनो, काय झालं की मी स्वामींची सेवा ही करत होते, म्हणजे फार काही सेवा नाही, फक्त नामस्मरण करणे, श्री स्वामी समर्थ म्हणणे, तारक मंत्र घरामध्ये लावणे एवढंच मी करायची, बाकी काहीच करत नव्हते. पण माझ्या मिस्टरांचा अजिबात याच्यावरती विश्वास नव्हता. पण माझे मिस्टर हे मनाने खूप चांगले आहेत. माझी सासूबाई ह्या आमच्याकडे असतात, सासरे हे वारलेले आहे. मला एक नणंद आणि एक ब भाई आहेत, ते खूप मोठे आहेत. ते आमच्यापासून म्हणजे शहरामध्ये राहतात आणि आम्ही गावामध्ये राहतो. माझे मिस्टर ही आठ हजाराची नोकरी करत होते, त्यामुळे आमचं सर्व काही व्यवस्थित चाललं होतं आणि जी काही वडिलांची शेती होती ती आम्ही सर्व काही बघत होतो, शेती बघत होतो. ते कोणीही इकडे येत नव्हते. बहिणीचेही लग्न झाले आणि ते तिकडे राहत होते. शेती म्हणजे असं फार काही नव्हतं, कोरडवाहूच होती, पण त्यामध्येच जे काही पिकायचं त्याच्यावरतीच आम्ही आमचा उदरनिर्वाह चालत असायचो. असेच खूप दिवस झाले. काही आम्हाला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. काय झालं, अचानकपणे मी घरामध्ये पाणी भरत होती. पाणी भरता भरता माझा पाय हा मुरगळला, मुरगळल्यासारखा झाला म्हणून मला खूप असं वेदना होऊ लागल्या. मग मी खाली बसले तर माझ्या मुलांनी मला उठवलं आणि वरती बसवलं. माझा पाय हा पकडत नव्हता आणि पाय ध असं त्याने हात लावला तर कडकन वाजला. मग मला हॉस्पिटलला नेण्यात आलं. हॉस्पिटलला नेल्यानंतर मा मी शिलाईकाम करत होती. शिलाईकाम करून करून मी दहा हजार रुपये जमा केलेले होते. दुसरे कुठलेच पैसे आमच्याकडे सेविंग नव्हती. ते दहा हजार रुपये घेऊन आम्ही हॉस्पिटलला गेलो. तिथे गेल्यानंतर एक्सरे वगैरे काढले आणि तिथे डॉक्टरांनी सांगितलं की पाय फ्रॅक्चर आहे, तेथे तुम्हाला स्क्रू वगैरे घालावं लागेल, त्याला तुम्हाला एक लाख रुपये खर्च येईल असे त्यांनी सांगितले. त्यावेळेस खूप म्हणजे पायाखालची जमीन सरकली. एवढे पैसे कुठून आणणार, काय करणार, आपल्याकडे तर काहीच नाही. जे होते पैसे ते सर्व काही आत्तापर्यंतच्या दवाखान्यामध्ये गेले, संपले होते. मग काय करायचं, मी ठरवलं की ऑपरेशन करायचं नाही. पण मिस्टर म्हटले, जर ऑपरेशन केलं नाही तर तू बरी कशी होणार, हे तर फार गरजेचं आहे, डॉक्टरांनी सांगितलं. मग आम्ही घरी आलो आणि चौकशी वगैरे केली तर महात्मा फुलेमध्ये तुमचं होऊन जाईल, थोडासा खर्च येईल, तुम्ही सरकारी दवाखान्यामध्ये जा.
असं कळालं. मग आम्ही तिथे ॲडमिट झालो. तिथे ॲडमिट झाल्यानंतर मग आम्ही सर्व काही केलं तर आमचे कागदपत्र हे लवकर तयार झाले आणि माझं ऑपरेशनही झालं. मनामध्ये स्वामींचा जप चालूच होता, बाकी काही नव्हतं, फक्त श्री स्वामी समर्थ म्हणत होती. म्हणतात ना, संकट यायला लागली की ती थांबतच नाही. असंच काही आमच्या आयुष्यातही झालं. एकामागून एक संकट वादळ येऊ लागलं. मला डिस्चार्ज मिळाला, मी घरी आले. त्याच दरम्यान करोनाचा काळ सुरू झाला होता, त्यामुळे माझ्या मिस्टरांची नोकरी गेली. आता नोकरी गेली, करणार काय? शेतीमध्ये तर काही पिकत नाही, काय करणार, कसं होणार? पण कसं तरी करून चाललं होतं. माझी घरची सर्व जबाबदारी आता मिस्टरांवरती आली होती. सर्व काही काम मिस्टरांना करावं लागत होते. माझ्या ज्या सासूबाई होत्या त्या बसून स्वयंपाक करायच्या, बाकीचे सर्व काम हे मिस्टर करायचे. मुले लहान होती, ते शाळेमध्ये जायची. तर असं चालू होतं. त्याच दरम्यान काय झालं की माझ्या सासूबाई ह्या प्रचंड आजारी पडल्या. सासूबाई आजारी पडल्या, त्यांना हॉस्पिटलला नेण्यात आलं. डॉक्टरांनी सांगितलं की यांची गॅरंटी नाही, जे तुमचे काही पाहुणे आहेत त्यांना बोलवून घ्या, बोलवा असं सांगितल्यानंतर आता काय करायचं, खूप मोठा प्रश्न घरा माझ्यापुढे उभा राहिला होता. मग म माझ्या भायांना आणि नंदेला कॉल केला की आईचं जादा आहे, तुम्ही येऊन जा, भेटा असं सांगितलं. मग ते म्हटले की ठीक आहे, आज आम्हाला सुट्टी नाही, उद्या परवा आम्ही येऊ. आणि ते दोन दिवसांनी आले. ते आल्यानंतर त्यांनी आईकडे बघितलं आणि त्यांचं वेगळंच चालू झालं की मी खूप मोठ्या कर्जामध्ये गुंतलो आहे आणि तू एवढ्या दिवसापासून जमीन करतो आहे, त्याचा आम्हाला तू काहीच दिलं नाही, मला काहीच केलं नाही, मला आत्ताच्या आत्ता तीन लाख रुपये पाहिजे आहे, नाहीतर मी आत्महत्या करीन. प्रचंड भांडणे घरामध्ये सुरू झाली. एवढं भांडणं की मला माझं डोकं पूर्ण सुन्न झालं होतं. ज्या आईसाठी ते बघायला आले होते तिच्याकडे बघणं सोडून दिलं आणि हे वेगळेच भांडणं इथे चालू झाले होते. खूप प्रचंड भांडणं, खूप मानसिक त्रास चालू झाला होता. आता काय करावं? मग मी काय केलं की म्हटलं एखाद्या सावकार म्हणजे मोठे जे हे आहे त्यांच्याकडे जमीन गहाण ठेवूया आणि तुला तीन लाख रुपये देतो असं मी माझे मिस्टर भावाला म्हटले. आणि ते मग गावामध्ये गेले, त्यांना म्हटले, ते म्हटले की ठीक आहे, दोन दिवसांनी तुला पैसे देतो आणि जमिनीचा आपण हे करू, कागद करून घेऊया असं ते म्हटले. मग म्हटलं ठीक आहे. तर मी घरी आ माझे मिस्टर घरी आले, त्यांनी सांगितलं की असं असं उद्या परवा दोन लाख तीन लाख रुपये तुला मिळणार आहे. ते म्हटले की ठीक आहे, मिळाले तर आहे, नाहीतर बघ म्हणे. खूप भांडणं झाले. त्याच वेळेस माझ्या माझ्या नंदेचा देखील कॉल आला की तुम्ही काय करत आहात आणि मला देखील त्या जमिनीमध्ये हिस्सा पाहिजे आहे, मला पण हिस्सा पाहिजे आहे असं जेव्हा ती म्हटले तेव्हा खूप वाईट वाटलं की काय चाललं आहे. म्हटलं ठीक आहे, तुला पाहिजे आहे तर तू घे. त्या दरम्यान काय झालं की माझे म्हणजे गावातले आमचे चांगले संबंध आहे, त्यांनी म्हणजे महाराजांनीच त्यांना पाठवलं असं म्हणायला देखील काही हरकत नाही, कारण देव खऱ्याच्या पाठीमागे असतो म्हणतात ना, तसेच स्वामी माझ्या पाठीमागे होते. त्याच वेळेस काय झालं की ते ज्यांचे मिश मित्र आहे ते मित्र आमच्या घरी आले. घरी आल्यानंतर त्यांना काहीच एक माहीत नव्हतं, पण आमच्या घरात हे भांडणं चालू झाले आणि त्यांना सर्व काही विषय कळाला. त्यावेळेस ते म्हटले की अरे तू असं का बरं करतो आहे म्हणे, प जमिनीचा हे करतो, कागद करतो आणि एकत्रित सर्व जमीन आहे, तू त्यांना पैसे देतो, असं करा म्हणे, तुम्ही जमीन वाटून घ्या आणि आत्तापर्यंत जे खाल्लं आहे तो तो जेवढे दिवस त्याने जमीन केली तेवढे दिवस तुम्ही जमीन करून बघा, सर्व काही करा आणि जे काही नफा मिळेल ते तुम्ही घ्या आणि जमीन आता वाटून घ्या, कर्ज कशाला करता, हे एकट्यालाच भरावे लागेल. असं ते म्हटल्यानंतर पुन्हा प्रचंड भांडणं चालू झाले की माझ्या मिस्टरांनीच त्याला बोलवलं असं त्यांचा गैरसमज झाला आणि माझ्या मिस्टरांनी त्याला बोलवलं नव्हतं, पण ही स्वामींनीच बुद्धी दिली. मग आमच्याही डोक्यामध्ये आलं की खरंच हे बोलला तो खरं बोलून गेला, आपण का बरं आयुष्यभर हे कर्ज भरायचं, आपण याच्यातून निघू का, बाहेर निघू का, आपण जमिनीचे सरळ वाटणी करून टाकूया असं सांगितलं. त्यावेळेस त्यांनी खूप प्रचंड भांडणं करून ते निघून गेले. आता काय करावं, कुठे मार्ग शोधावा, घरात खायचं काय, आई तर खूप आजारी, माझीही तब्येत बरी नाही, मला उठता येत नव्हतं, मुलांचंही करायचं, मिस्टरांच्या डोक्याला खूप प्रचंड ताण झाला होता. माझ्या मिस्टरांची तब्येत ही खूप ही झाली होती, खराब झाली होती, खूप टेन्शन चालू होतं. त्याच दरम्यान काय झालं की मी एक मोबाईल बघता बघता सहज स्वामी ओम चॅनलमध्ये प्रदीप दादांचं मला दिसलं, प्रदीप दादांचा नंबर दिसला. शेवट आशेचा एक किरण म्हणून काहीतरी करावं असं मला वाटलं की दादांना कॉल करावा, काहीतरी करावं म्हणून मी मिस्टरांना बोलली. तर मिस्टर म्हटले की असं काही नसतं, तू काही अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवू नको असं ते म्हटले आणि त्यांनी ते मला काही फोन करू दिला नाही. पण माझ्या मनात ते कुठंतरी होतं की फोन करायला पाहिजे, काहीतरी मार्ग नक्की मिळेल. आणि मग माझे मिस्टर एका ठिकाणी जॉबच्या शोधामध्ये गेले तर तिथे ते म्हटले की आम्ही तुम्हाला फक्त पाच हजार रुपये पेमेंट देऊ, एवढं कमी पेमेंट कसं होणार. मिस्टरांनी तिथे नकार दिला आणि दुसरीकडे एका ठिकाणी पुन्हा आपली ॲप्लिकेशन दिलं ॲप्लिकेशन दिलं आणि ते घरी आले. त्यानंतर असं चाललं. पण एक दिवस असा झाला ना की त्या दिवशी प्रचंड मानसिक त्रास, घरामध्येही भांडणं झाले, त्यांचेही कॉल येत होते, त्यामुळे प्रचंड मानसिक त्रास झाला. आणि माझे मिस्टर न सांगतात कुठे गेले काहीच कळत नव्हतं, ते गे डायरेक्ट गेले. आणि दोन दिवसांनी मला फोन आला की अगं मी प्रदीप दादांच्या मठामध्ये आहे, तू देखील इथे ये, इथे शनिवारी प्रश्नोत्तर होणार आहे, तू लवकर मुलाला घेऊन इथे ये असं ते म्हटले. आणि ते मला सांगू लागले की अगं मी इथं आलो, मला आत्महत्या करायची होती, खऱ्या अर्थाने मी आत्महत्यामुळेच घराबाहेर पडलो, पण मनात तू सांगितलं होतं त्यावेळेस म्हटलं शेवटचा एक किरण म्हणून मी इथे एकदा जाऊन बघूया, मन शांती थोडीशी घेऊया, खूप मन चिलबिचलित झालं आहे असं मला वाटलं, म्हणून मी इथे आलो. आणि इथे आल्यानंतर बघितलं तर इथे कोणीच नव्हतं. त्या दिवशी म दादा हे पिठापूरला गेलेले होते आणि मठात कोणीच नव्हतं, एकदम शून्य शांतता होती. मी जेव्हा आलो तिथे जी बाहेर मूर्ती आहे ती मूर्ती बघितली तर म्हटलं इथे कोणीतरी बाबा आहे, यांना आपण आपलं सर्व काही दुःख आता सांगायचं आहे, म्हणून मी तिथे बसलो. तिथे आलो तर ती दिसलं, अरे ही तर मूर्ती आहे असं म्हटलं. आणि मग मी तिथे अक्षरशः खूप रडत होतो, खूप म्हणजे खूप रडलो आणि एक दीड तास तिथेच बसून नामस्मरण केलं. त्यानंतर बाहेर आलो तर दादा आलेले होते.
दादांना मी बोललो की दादा, मी खूप मोठ्या संकटात आहे, मला काहीच मार्ग मिळत नाही, मला आत्महत्या करूशी वाटते. त्यावेळी दादा म्हटले, सर्व काही बाजूला ठेवा, आजपासून तुमचे सर्व दुःख हे दूर झालेलं आहे आणि जेवण करायला चला. दादा असं म्हटले त्यावेळेस मला खूप आश्चर्य वाटलं. त्या दिवशी मी खूप पोटभर जेवलो आणि खूप समाधानी वाटलं. दादांना म्हटलं मला सेवा द्या. दादा म्हटले शनिवारी सेवा आहे, तुम्ही त्यावेळेस प्रश्नोत्तर करू शकता, आता तुम्ही इथेच थांबा. मला असं वाटलं काहीतरी आपण इथे सेवा करावी म्हणून मी स्वामीचरित्राचे पारायण केले. त्यानंतर माझी पत्नी आली, मा मी तिथे गेले. तिथे गेल्यानंतर मी स सर्व बघितलं, प्रश्नोत्तर केले आणि मी घरी आले. आणि माझे मिस्टर तिथेच थांबले आणि तिथे राहून तीन गुरुचरित्र पारायण करायचं त्यांनी ठरवलं होतं आणि गुरुचरित्र पारायण त्यांचं संपन्न झालं. तीन दिवसाचं एक पारायण असे ते तीन पारायण करणार होते. एक पारायण केलं आणि सहज तिथे ते बसले होते पायरीवरती, विचारात गुंग होते. त्याच वेळेस काय झालं की त्यांना एक कॉल आला की तुम्ही जॉबसाठी जो अप्लाय केला होता तुम्ही एकदा इथे येऊन जा, बघा तुम्ही, असं त्यांनी म्हटले. तर माझे मिस्टर म्हटले की नाही, मला आता वेळ नाही, मी नाही येऊ शकत. ते म्हटले की तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा या म्हणे, आपण तुमचा इंटरव्ह्यू घेऊया, असं ते म्हटले. आणि मग माझे मिस्टर पारायण करून घरी आले. घरी आल्यानंतर मी म्हटलं की अहो एकदा जाऊन बघा, काहीतरी होईल असं मला वाटतं आहे. म्हणून मग माझे मिस्टर तिकडे गेले. तिथे गेल्यानंतर ते डायरेक्ट म्हटले की तुमचं सिलेक्शन झालं आहे म्हणे, तुमचं तुम्ही किती पेमेंट घेणार? त्यांनी डायरेक्ट असं विचारलं. आता किती पेमेंट घेणार, काय करणार, म्हणजे असं डायरेक्ट विचारल्यानंतर कसं हे करणार, हे कसं शक्य आहे असं वाटत होतं मनामध्ये. माझे मिस्टर डायरेक्ट म्हटले की मी तीस हजार रुपये पेमेंट घेईन. ते म्हटले तीस हजार नाही, तुम्हाला पंचवीस हजार रुपये पेमेंट येथे मिळेल. तर मी म्हटलं, माझे आम्हाला ते मिस्टर म्हटले ठीक आहे, तर पंचवीस तर पंचवीस. मग पंचवीस हजारावरती आता माझे मिस्टर हे काम करतात. गुरुचरित्र पारायणाचा आणि प्रदीप दादांनी दिलेल्या सेवेचा हा खूप मोठा साक्षात्कार आमच्या आयुष्यात घडला आहे. जे काहीच मार्ग नव्हता, आत्महत्या करायची होती, तिथे आज आम्ही सर्व काही व्यवस्थित आहे. माझ्या सासूबाईंची तब्येतही व्यवस्थित झाली आहे, माझाही पाय आता बरा झालेला आहे, सर्व काही व्यवस्थित चालू आहे. जी जमीन होती ती आम्ही त्यांना देऊन टाकली. आता सर्व मी काम करून आणि माझे मिस्टर काम करून आम्ही आमचा उदरनिर्वाह करत होतो. पण ते परिस्थितीने आम्हाला खूप काही शिकून गेली. ती परिस्थिती जेव्हा येते ना तेव्हा खूप काही शिकायला मिळत असतं. आमचे मुलं अक्षरशः आम्हाला म्हणायचे की तुम्ही आमच्यासाठी काहीच करू शकत नाही, तुम्ही आम्हाला जन्माला का बरं घातलं, एवढी दरिद्री, एवढं हे, असं ते बोलत होते. त्यावेळेस मनात कुठेतरी खूप वाईट वाटत होतं आणि प्रचंड रडू येत होतं. बाहेरचे काही म्हटले तरी काही वाटत नाही, पण जेव्हा आपला ज्याच्यावरती पूर्ण विश्वास असतो ते जेव्हा असे बोलतात ना त्यावेळेस मनाला खूप त्रास होत होतो. तो त्रास आम्ही कधीही विसरू शकत नाही. आज जे काही आहे ते फक्त स्वामी कृपेमुळे आणि प्रदीप दादांमुळे आहे. आमचा सुखी संसार हा फक्त स्वामी सेवेने झाला आहे. स्वामी भक्तांना एवढंच सांगू इच्छितं की जे काही दुःख येतात ते आपल्या कर्मानुसार येत असतात, पण जर स्वामींची साथ असेल तर खरंच हे दुःख फार कमी होत असतं. असा मला आलेला हा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ.
बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता या ताईंचा. खरंच खूप शिकण्यासारखं आहे. किती संकट, किती दुःख, किती यांना सामोरे जावं लागलं, पण त्यांचा विश्वास स्वामींवरती होता. स्वामींनी त्यांना हाताला धरलेलं होतं, त्यामुळेच त्यांना इथे तारण्यात आलं आहे. स्वामींच्या सेवेमध्ये स्वामी आपल्या भक्तांची साथ कधीच सोडत नसतात. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ह्या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.